ही बातमी आहे सुप्रीम कोर्टातल्या एका महत्त्वाच्या निर्णयासंदर्भातली. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असं सरकारला सांगण्यात आलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात एक सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये झाली आणि त्या दरम्यान सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय की सरकार सरकारनं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्याव्यात, म्हणजे त्यांना मुदतवाढ दिली गेलेली आहे. तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ईव्हीएम पुरवण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले गेलेले आहेत. कोर्टाला सरकारनं मुदत वाढवून दिलेली आहे आणि ती जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुदत आहे. एकतीस ऑक्टोबर पर्यंत प्रभाग रचना पूर्ण करू असं सरकारनं कोर्टामध्ये स्पष्ट केलं. एक याचिका दाखल करण्यात आली होती सुप्रीम कोर्टात की प्रभाग रचना आणि मग त्यानंतर हरकती, सूचना याच्यावर चर्चा या सगळ्याला वेळ लागेल, तर आम्हाला मुदत वाढवून द्यावी निवडणुका घेण्याकरता. त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टानं मुदत वाढवून दिलेली आहे, ती जानेवारी दोन हजार सव्वीस करण्यात आलेली आहे. म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही निवडणुका घेऊ शकता असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि निवडणूक आयोगाला सुद्धा असं सांगितलंय की नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत तुम्ही ईव्हीएम ही पोचवायची आहेत, पालिका निवडणुकांकरता ईव्हीएम पोचवायची आहेत नोव्हेंबर.